तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या bolakipatil या युट्यूब चॅनलमध्ये. अर्थात मुद्दा नवीन नाही, मुद्दा तोच आहे जो गेल्या पाच दिवसापासून आझाद मैदानावरती आदरणीय मनोजदादा जरांगे मराठ्याच्या वतीने मराठी आंदोलनाचा प्रश्न लावून धरत. अशामध्येच काल कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि त्या कोर्टाच्या सुनावणीमध्ये गुणरत्न सदावर्ते नावाच्या वकिलाने मराठ्यांवरती बेछूट आरोप केले. आंदोलनाला परवानगी फक्त एका दिवसाची होती, त्यासोबत आमरण उपोषणाची परवानगी नव्हती. त्याचसोबत त्याने हे आंदोलन हे समाजाच्या दृष्टीने नसून, सामाजिक दृष्टीने नसून राजकीय याला रंग कसा दिला गेला आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार असेल राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक, त्याचसोबत उद्धव ठाकरे गटाचे आदरणीय उद्धव ठाकरे, हे दोन माणसं मराठ्यांच्या आंदोलनाला रसद पुरवत आहेत, वेगवेगळे आरोप करत आहेत, अन्नधान्य पुरवत आहेत, पाण्याची सोय करत आहेत, खाण्यापिण्याचं बघत आहेत, असं कोर्टाच्या समोर गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं. परंतु सदावर्ते हे सांगायला विसरले की ज्या मराठ्यांनी रस्ता रोको केला पहिल्या दिवशी, तेव्हा सरकारने त्या ठिकाणची आझाद मैदानावरची लाईट घालवलेली असेल, त्यांचं पियायचं पाणी बंद केलेलं असेल, आंघोळीची सोय नव्हती, जेवणाच्या खाऊगल्ल्या बंद केल्या होत्या, हॉटेल्स बंद ठेवले होते आणि दारूची दुकानं चालू ठेवली होती. मुळात सदावर्ते हेही सांगायला विसरले नाहीत की मराठा आंदोलक हे देशी दारू गाड्यामध्ये घेऊन फिरतात, पितात. मराठ्यांवरती अत्यंत बेछूट असे आरोप काल सदावर्ते यांनी कोर्टाच्या समोर केले. अर्थात मराठा आंदोलकांनी असं काही केलेलं नाहीये मित्रांनो, तुम्हाला माहित असेल. मीडियाचे प्रतिनिधी असू द्या, कारण मीडियामधून देखील असा आवाज उठतो की मराठा आंदोलकांनी काही महिला प्रतिनिधींची अतिशय बेकारपणे वागणूक दिली गेली, त्यांना छेडछाड झाली. मित्रांनो, मॉब एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, सरकार त्या मॉबकडे लक्ष देत नाही, त्या मॉबची सोय करत नाही. अशामध्ये मराठ्यांचा एवढा मोठा जो जनसागर आहे जो आझाद मैदानावरती आणि संपूर्ण दक्षिण मुंबईमध्ये अवतरला आहे, तो नकळत जाणूनपूर्वक या गोष्टी होत नाही, परंतु गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की अशा प्रकारच्या घटना घडतायत. अर्थात या घटनेचं आम्ही समर्थन करीत नाहीत, तरी पण सदावर्ते सारख्या एका माणसाने, तुम्हाला माहित असेल, मराठा आरक्षणाचा खरा शत्रू ओबीसी नसून पहिला शत्रू जो आहे तो सदावर्तेचा आहे. या सदावर्तेने आजपासून काही काळापूर्वी देखील मराठ्यांचं जे आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज केलं गेलं होतं ते सदावर्तेमुळे रद्द झालेलं आहे, तुम्हाला माहित असेल. मराठा आंदोलकावरती वेगवेगळ्या प्रमाणे आरोप करणं, मराठ्यांचं आंदोलन दडपण्यासाठी सरकारकडे विनवण्या करणं, सरकारला परवानगी कॅन्सल करा म्हणून सांगणं, त्यासोबत पोलीस हे हेल्पलाईन्स आहेत, पोलीस काहीच करत नाही, तुम्ही आदेश द्या, हे आंदोलन गुंडाळायचं कसं ते सरकार बघेल, अशाच प्रकारची भूमिका सदावर्ते मराठी आंदोलकाच्या बाबतीत येते. सदावर्तेचं वारंवार पोलिसांचं सरकारसमोर असं बोलणं आणि कोर्टाने देखील काल असं सांगितले की राहिलेली सुनावणी आम्ही आजच्या दिवसामध्ये पूर्ण करू. तर बघूया सदावर्तेच्या आरोपावरती कोर्ट काय निर्णय घेतं आणि मनोजदादा जरांगे यांचं जे चाललेलं उपोषण आहे, सरकार जे सध्या मोडू पाहतंय, आंदोलन गुंडाळू पाहतंय, तर कोर्टाचा निर्णय त्यासोबत मनोजदादा जरांगे याबाबत काय निर्णय घेतात ते पाहण्यालायक असेल. मित्रांनो नमस्कार, thank you, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलला पाहत राहा मित्रांनो. तुम्हाला काही कमेंट्स असतील, तुमच्या तुमचे काही विचार असतील तर नक्कीच आपल्या कमेंटच्या माध्यमातून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.